असं कसं देत नाही? एक मराठा.
आपल्याला न्याय भेटणार.
नानासाहेब, आज तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे, आपली काय मागणी केलेली आहे त्या ठिकाणी?
या ठिकाणी अंतरवाली सोसायटी येथे माननीय मनोज जरांगे पाटील साहेब हे महाराष्ट्रातील तमाम मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसंदर्भात परत उपोषणात बसलेले आहे. त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आज तालुका स्तरावरील सर्व मराठा समाज बांधव आज तहसीलदार साहेबांना निवेदन दिले की आमचा त्यांना त्यांच्या उपोषणाला पाठिंबा आहे. आपण आमचं निवेदन माननीय एकनाथजी शिंदे साहेब, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्याकडे रवाना करावं आणि आमच्या मागण्या मान्य कराव्यात, या संदर्भात त्यांना निवेदन दिलेले आहे.
आदरणीय मनोज भाऊ जरांगे आता सहाव्यानं उपोषणाला बसले आहेत. अंतरवाली सराटीला सहाव्याने, सातव्याने. आता त्यांच्या उपोषणाचा सहावा सातवा दिवस आहे. एखाद्या कुठल्याही गोष्टीला किती आपण ताणून धरायचं याचासुद्धा प्रशासनाने विचार करावा. मराठा लोकांच्या या सगळ्या भावनेचा अंत आता शासनाने पाहू नये आणि ताबडतोब निर्णय घेऊन काहीतरी त्याच्यामधून निष्पन्न करावं किंवा काढावं, अशी सगळ्या सकल मराठा मुक्ताईनगरच्या बांधवांची भावना आहे. ह्या सगळ्या आमच्या भावना शासनापर्यंत पोहोचून तात्काळ त्यांनी त्या उपोषणावर काहीतरी तोडगा काढून ते उपोषणावर काहीतरी उपाय करावा, अशी सगळ्यांची भावना आहे, मागणी आमची आहे.